नेहमी तिचा प्रयत्न असतो की आपलं घर कसं स्वच्छ असावं. तर मग ह्या ज्या गोष्टी ज्या आपल्याला जाणवतात, गृहिणींना वाटतं, तसं पुरुषांना का बरं वाटत नाही? आणि जरी आणला लाखो रुपये तुम्ही महिन्याला जरी आणलं, पण जर ते घर स्वच्छ नसेल, नीटनेटकं नसेल, तर त्या घरात तेवढे लाखो रुपये पण टिकणार नाही. त्या धडपडीमध्ये तिला मदत करायला कोणीच नसतं आणि जेव्हा तिला कोणी मदत करायला नसतं ना, तेव्हा तिची मात्र चिडचिड ही होत असते. असतात, अपेक्षा असतात, ते स्वतःचं प म्हणजे आपल्या नवऱ्याचा इन्कम बघून अपेक्षा कराव्या असं मला वाटतं. तुम्ही पण इंस्टाग्राम बघून किंवा बाकीचे व्हिडिओज बघून, व्हॉट्सअप स्टेटस बघून हिच्याकडे काय आहे ते मला. सकाळ झाली की आपल्या सर्वांचे जे डेलीचे कामं आहेत ते सुरू होऊन जातात. तसंच माझे काय आहे, इथे माझं डेलीचं रुटीन जे असतं ते माझ्या परमसोबत सुरू होतं. तो नुकताच उठलेला होता, सव्वा नऊ साडेनऊ वाजता तो उठला. त्यानंतर माझे कामं सुरू झाली. आणि मला एक विचारायचं आहे की तुमच्या घरात असं आहे का की फक्त तुम्हालाच वाटतं की घर स्वच्छ असावं, नीटनेटकं असावं, घरात लक्ष्मी नांदावी, असं फक्त लेडीजलाच वाटतं का की पुरुषांनाही वाटतं? मला तर आजपर्यंत असं जाणवलेलं नाही आहे की प्रत्येक घर असू द्या की प्रत्येक घरामध्ये जी लेडीज असते ना, तिचाच खूप आटापिटा असतो की आपलं घर खूप स्वच्छ दिसलं पाहिजे, नीटनेटकं असलं पाहिजे, इथं जाळं नको यायला, तिथं जाळं नको यायला, जाळं आलं तर लक्ष्मी घरात येणार नाही, आपल्या घरात शांती राहणार नाही, आपल्या घरामध्ये लक्ष्मी नांदणार नाही, असं प्रत्येक लेडीजला वाटत असतं. आणि ती लेडीज त्या गोष्टीसाठी खूप धडपड करत असते. नेहमी तिचा प्रयत्न असतो की आपलं घर कसं स्वच्छ असावं. तर मग ह्या ज्या गोष्टी ज्या आपल्याला जाणवतात, गृहिणींना वाटतं, तसं पुरुषांना का बरं वाटत नाही? आणि मला एकच सांगणं आहे पुरुष लोकांना की तुम्ही जरी घरामध्ये खूप सारा पैसा कमवून जरी आणला, लाखो रुपये तुम्ही महिन्याला जरी आणलं, पण जर ते घर स्वच्छ नसेल, नीटनेटकं नसेल, तर त्या घरात तेवढे लाखो रुपये पण टिकणार नाही. कारण जर तुमचीच लक्ष्मी खुश नसेल आणि तुमची लक्ष्मी जर नेहमी कटकट करत असेल, किरकिर करत असेल, तर त्या घरात लक्ष्मी कशी नांदेल बरं? आणि त्यापेक्षा जर तुम्ही पण तुमच्या वाईफला थोडंफार मदत केली, थोडंफार सपोर्ट केला, तिचंही समजून घेतलं, तर आपल्याही घरात नेहमी लक्ष्मी नांदेल असं मला वाटतंय. कारण बहुतेक घरं मी बघितलेले आहे की खूप सारी संपत्ती असते, सगळं काही असतं, इन्कम भरपूर असतो, पण त्या घरामध्ये सुख नसतं. असं का बरं? तुम्ही हा कधी विचार केला आहे का? आणि आपण दिवाळी असो, कुठलाही सण असो, आपण गृहिणीच आहे की ज्या धडपड करत असतो की सण कसा छान साजरा झाला पाहिजे, त्या सणाकरता कसं सर्व काही उत्तम झालं पाहिजे, पूर्ण घर स्वच्छ राहिलं पाहिजे. आणि नीटनेटकं राहिलं म्हणजे कसं की लक्ष्मी आपल्याकडे येते आणि सगळे सण छान साजरे होतात. पण ह्या गोष्टींसाठी जी गृहिणी धडपड करत असते त्या धडपडीमध्ये तिला मदत करायला कोणीच नसतं आणि जेव्हा तिला कोणी मदत करायला नसतं ना तेव्हा तिची मात्र चिडचिड ही होत असते. आता खूप कमी पुरुष असतील की जे त्यांच्या वाईफला मदत करत असतील किंवा प्रत्येक कामात हेल्प करत असतील, घर साफसफाई ठेवू लागत असतील. पण मी बहुतेक सांगते, बहुतांश पुरुष आहेत की जे अजिबात घरात साफसफाई करू पण लागत नाही आणि मदतही करत नाही आणि मग होते गृहिणींची चिडचिड आणि त्याने काय होतंय, घरात वादविवाद होतात, कटकट होतात आणि त्यामुळे लक्ष्मी ही नांदत नाही. त्यापेक्षा मलाच माझ्या मैत्रिणींना ही गोष्ट सांगायची आहे, जर तुमचं घर खूप सारं मोठं असेल तर तुम्ही एकाच वेळेस सगळं घर आवरायचा प्रयत्न करू नका. रोज एक एक भाग क्लीन करा, तुमचं घर नेहमी स्वच्छ राहील. आणि जर तुम्ही एकाच दिवशी पूर्ण घर क्लीन करायचा प्रयत्न जर केला तर त्यात आपले डेलीचे कामं पण असतात, स्वयंपाक असतात, मुलांची स्कूल असते आणि ते करून घर स्वच्छ करायचं म्हटलं तर आपल्या जीवावर येणारच आणि आपण नवऱ्याच्या मागे किरकिरही करणारच. जर तुम्हाला मुली असतील, मुलगी असेल, ती बिचारी थोडीफार तरी तुम्हाला सपोर्ट करेल, मदत करेल, थोडा तुम्हाला हातभार होईल. पण जर माझ्यासारखं असेल तर काही होणार नाही. माझे मुलं तर आता पण करत नाही, म्हणजे लहानच आहेत ते, आताही करत नाही आणि पुढेही करणार नाही. मला तरी त्यांचं बघून तसंच वाटतंय. जसं मी करते, जसं रोज एक एक भागच क्लीन करते, जास्त करायचा प्रयत्न करत नाही, जेणेकरून माझी पण चिडचिड होत नाही आणि मी पण यांच्या मागे लागत नाही. आणि होतं कसं, आपण जर माणसांकडे किरकिर केली तर माणसं काय म्हणणार आहे शेवटी की बाई लावून घे. ती बाई लावली तर आपल्याला तिचं काम आवडणार नाहीये, पुन्हा आपण त्या बाईच्या मागे किटकिट करणार आहे. त्याच्यापेक्षा जर आपणच एक एक भाग क्लीन केला तर सगळं कसं छान नीटनेटकं चालेल आणि आपल्या घरात लक्ष्मी पण येईल. आणि मला एक सांगणं आहे माणसांना की जर तुमची घरातलीच लक्ष्मी जर खुश नसेल तर तुमच्या घरात लक्ष्मी पण येणार नाही. कारण जे म्हणतात ना की घरात सुख, शांती, समृद्ध सगळं लाभतं ते घरातल्या गृहलक्ष्मीमुळे. ती जर छान असेल, किरकिर करत नसेल आणि पूर्ण वातावरण छान फ्रेश ठेवत असेल, घर स्वच्छ ठेवत असेल तर तुम्ही महिन्याला दहा हजार रुपये जरी कमवले तरी ते तुम्हाला उरून पुरतील. पण जर तुम्ही लाखो करोडो रुपये जरी महिन्याला घरात आणले तरी जर घरचीच लक्ष्मी खुश नसेल तर त्याचा काहीही उपयोग होणार नाही. आता बघा इथे काय चाललेलं होतं मी सांगते तुम्हाला. माझं सोफा वगैरे क्लीन करून झालेलं, खालचे अंथरुणं उचलून झालेले. आता मला मारायचा होता झाडू, पण मी बघितलं तर माझा परम आहे की ज्याचा काही ब्रश फक्त हातात होता, कधी नवं तो त्या तोंडात घासत होता ब्रश घेऊन दात. पण जर मी जर त्याला ब्रश करून दिला नसता तर अजिबात चांगलं झालं नसतं. पुन्हा मी घरातला पसारा आवरला, सगळे वस्तू जागच्या जागेवर ठेवले आणि मग नंतर घेतलं मी माझ्या पमाला. आता किती झालं तरी तो टी व्ही बघत बघत नीट ब्रश करत नाही, पुन्हा मलाच त्याला हा ब्रश करून द्यावा लागतो.
आता हीच जर क कधी आहोंना सुट्टी असली तर मी त्यांना म्हटली परमला ब्रश करून द्या, तर हे अजिबात शक्य होणार नाही. मग अशा वेळेस जर आपल्याला माहिती आहे की माणसे की जे हे काम करणार नाही, तर आपण पण त्यांच्या मागे किरकिर करून काहीच फायदा नाही आहे ना. ती किरकिर करण्यापेक्षा पाच मिनटं वाया घालण्यापेक्षा स्वतः केलेलं बरं असं मला वाटत असतं. आणि शक्यतो जास्तीत जास्त मी यांना काम सांगतच नसते, आहोंच्या मागे लागतच नसते. जेवढं शक्य होईल तेवढं मी करत असते आणि नाही झालं की थांबून घ्यायचं, असं माझं नेहमीचं असतं. त्यामुळे कसं आहे, घरात सुख शांती आणि मेन म्हणजे किरकिर होत नाही. आपण जर त्यांच्या मागे लागलो, आपला एक शब्द त्यांचे चार शब्द, त्याच्याने काय होणार आहे, घरातलं वातावरण खराब होणार आहे. आणि मुलांना पण दिसतं की मम्मी पप्पा सारखे भांडत असतात, त्यामुळे मुलांवर पण वाईट परिणाम होतो. त्यामुळे आमच्या घरात कधीच जास्त भांडणं होत पण नाही आणि जरी झाले तर एका जणाने माघार घेतली की ॲटोमॅटिक सगळं काही शांत होतं. आता माझं चाललं होतं बाहेरचं क्लिनिंग, पण मी बाहेरचा व्हिडिओ तुमच्यासोबत शेअर केलेला नाही आहे, कारण मी तुम्हाला आधी पण सांगितलेलं आहे की माझ्याकडे ट्रायपॉड वगैरे असं काहीच नाही की जेणेकरून मी तो उभा करून कॅमेरा लावून शूट करू शकेल. आणि मला पण वायफळ पैसा खर्च करायला अजिबात आवडत नाही. आता मान्य आहे ट्रायपॉड घेणं गरजेचं आहे, पण अजून माझं चॅनल मॉनिटाईज नाही आहे आणि अजून तिथून काही इन्कम नाही आहे, तर आधीच का ते यूट्यूबवर खर्च करावा असं मला वाटतं. तर प्रत्येक गृहिणीने स्वतःचे जे डिमांड असतात, अपेक्षा असतात, ते स्वतःचं प म्हणजे आपल्या नवऱ्याचा इन्कम बघून अपेक्षा कराव्या असं मला वाटतं. गृहिणींचं पण कसं असतं, हिच्याकडे एवढं आहे माझ्याकडे का नाही, तिच्याकडे तेवढं आहे, आणि असं हेवा जो असतो ना गृहिणींमध्ये की हिच्याकडे एवढी छान साडी आहे माझ्याकडे तशी नाही. म्हणजे जे सणवार येतात ना ते गृहिणींचे फक्त साड्या आणि दागिने बघण्यात जातात आणि आपण आपल्या नवऱ्याकडनं अपेक्षा करायला लागून जातो. पण आपण बघत नाही की आपल्या नवऱ्याचा इन्कम किती, पगार किती, घराचा खर्च किती, आपली सेव्हिंग किती होणार आणि तो नवरा बिचारा आपल्याला एवढे सगळे डिमांड कसे पूर्ण करणार. तर मला गृहिणींना पण हे सांगणं आहे की नवऱ्याचं इन्कम बघूनच आपल्या अपेक्षा पूर्ण करा. जसं म्हणतात ना की अंथरूण पा बघून पाय पसरावं, तसं माझं काही म्हणणं आहे. आता जस आता जर इथं मला ट्रायपॉडची गरजच आहे, पण तरी मी नाही घेते. जरी अहो मला म्हटले की घे तुला लागणारच आहे, तरी माझं म्हणणं हेच आहे की इथून काहीतरी इनपुट येणार आहे आपल्याला, ते कळल्यावर आपण खर्च करावा असं माझं काही आहे. तर गृहिणींनो, तुम्ही पण इंस्टाग्राम बघून किंवा बाकीचे व्हिडिओज बघून, व्हॉट्सअप स्टेटस बघून हिच्याकडे काय आहे ते मला बघायचे आणि मला पण तसं पाहिजे आणि मीही तिला दाखवूनच देणार, मीही तिची जिरवणारच, हे जे आपल्या मनात येतं ना ते येणं थांबवा. म्हणजे आपल्या घरात नक्कीच शांती आणि समृद्धी आणि मस्त लक्ष्मी नांदेल. आणि तुम्ही जेवढी कमी किटकिट कराल ना तेवढी लक्ष्मी पण आपल्याकडे येईल आणि आपल्या घरातलं वातावरणही मस्त राहील. आता बघा, मी तुम्हाला पहिलेच सांगितलं की मी एक एक भाग क्लीन करत असते, पण असं नाही की मी रोजच क्लिनिंग करते.
जेव्हा मी झाडू मारते जर तेव्हा मला दिसलं की एका साईडला जाळं आलंय तर मी रोज झाडू मारता मारता तिथलं जे जाळं आहे ते काढत चालते. डोळ्याला पडलं की काढून टाकावं, म्हणजे कसं घर पण घाण होत नाही. आणि जर तुम्ही स्पेसिफिक ठरवाल की नाही आज मला फक्त पूर्ण घराचं जाळं काढायचंय तर ते अजिबात शक्य होत नाही. आणि माझं हे नेहमीच आहे, जेव्हा पण मी झाडू मारते ना घराला, जर मला डोळ्यांना दिसलं की मी ते लगेच क्लीन करून घेत असते. स्पेसिफिक डे किंवा असं काही ठरवत नाही की मला आज हेच करायचे मी तेच करेल. तर तुम्ही पण असंच करा, नेहमी चालता बोलता घर क्लीन करत राहा, तुमचं घर नेहमी स्वच्छ राहील आणि दिसायलाही छान राहील आणि जेणेकरून एकाच वेळेस तुमच्यावर सगळं काम पडणार नाही आणि तुम्ही पण नवऱ्याच्या मागे किटकिट करणार नाही. आणि मी एक सांगते, जसं माणसांचं असतं की माणसं आपल्याला मदत करत नाही, सपोर्ट करत नाही, सपोर्ट म्हणजे कामात सपोर्ट करत नाही, तर तसंच आपल्या गृहिणींचं पण असतं. जर आपण माणसांच्या मागे किरकिर केली, किटकिट केली तर त्यांचंही बाहेर मन लागत नाही आणि ते पण बाहेर नीट असं पैसा कमवू शकणार नाही, कारण त्यांना तेच असतं आणि तेही लवकर घरी येणार नाही. मेन म्हणजे त्यांचा हे राहील की काय नाही यार, घरी गेलं की बायकोची फक्त किरकिर असते, हे आणा ते आणा ते आणा. आणि साहजिक आहे, कोणताच माणूस आहे, कोणताच नवरा आहे की जो असं म्हणणार नाही की आज हे घेऊ नको, माझ्याकडे पैसे नाही किंवा पगार झाल्यावर घेऊ. क्वचित माणसं असतील की जे असं बोलतील, पण काही बहुतेक माणसं असे असतात की ते स्वतः कमी खर्च करतील पण बायकोचा हट्ट पूर्ण करतील. आणि अशा वेळेस होतं काय की माणसं घरी येणं टाळतात आणि जास्त करून ते बाहेरच राहतात आणि त्यांना हीच भीती असते की घरी गेल्यावर आज हिची, हिची काय डिमांड असणार आहे. त्यापेक्षा तुम्ही पण शांत राहा, नवऱ्याला समजून घ्या आणि घरातली कामां कामं समजून उमजून करा. आणि मेन म्हणजे घरातल्या कामांचं माणसांवर लादू नका, कारण त्यांना पण बाहेर खूप सारे कामं असतात, खूप सारं टेन्शन असतं. आता मी बाहेर जॉब केलेला आहे त्यामुळे मला माहिती आहे की एखाद्या ऑफिसमध्ये काम करणं किती कठीण असतं. वरच्या माणसांचं, सिनियर लोकांचं ऐकून आपल्याला दिवस हा काढावा लागतो. म्हणजे आपण कोणाचं सहन करत नाही, पण जॉबच्या ठिकाणी खूप सारं सहन पण करावं लागतं. आणि तीच जर ऑफिसमध्ये किटकिट, घरी आल्यावर बायकोची किटकिट असं म्हटल्यावर कुठल्या माणसाचं मन हे घरात लागणार आहे आणि तुमच्या घरात सुख शांती लाभणार आहे. तर याच्यासाठी आपलं पण तेवढंच काम आहे की आपण पण शांत, छान आणि कमीत कमी किटकिट करावी आणि अंथरूण पाहून पाय पसरावे. बस मला एवढंच आजचा टॉपिक होता की आपण म्हणतो की माणसांना वाटत नाही घरात लक्ष्मी यावी, माणसांनाही वाटतं घरात लक्ष्मी यावी, पण त्यासाठी आपण पण तेवढा सपोर्ट त्यांना हा केला पाहिजे. अशा प्रकारे माझं घर पण क्लीन झालं, सकाळची कामं होती जी माझी पूर्ण झालेली आणि सगळे कामं आवरल्या विना मी देवपूजाही करत नसते, कारण मला आवडतच नाही. मी झाडू पोछा करणार आणि त्यानंतर मस्त देवांची आंघोळ घालून देवां देवांना मस्त छानसे फुलं वाहून त्यांची देवपूजा करणार. तर असा काही आजचा ब्लॉग होता, तुम्हाला कसा वाटला नक्की कमेंट करा. आणि संसारामध्ये दोघांची साथ तेवढीच पाहिजे, तेव्हाच घरात लक्ष्मी नांदत असते. चला भेटूया नेक्स्ट ब्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय.